नमस्कार मित्रांनो, तर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण चाललेलो आहोत nashikमध्ये एका अशा प्लेसवर व्हिजिट करायला जो इतिहासाने भरलेला आहे. तर चला आपण आपल्या जर्नीची सुरुवात करूया.
आम्ही चाललो आहोत nashikमधील पंचवटी या एरियामध्ये. इथे जाण्यासाठी तुम्ही दोन वेनी जाऊ शकता. एक म्हणजे auto and second bus. So auto he per person fifty rupees charge करते अँड बस he thirty टूच्या आसपास पैसे चार्ज करेल.
सो आता अ, आपण ऑटोमधून उतरलेलो आहोत आणि पंचवटी या एरियामध्ये अ, आपण काही प्लेस nashikमधले कव्हर करणार आहोत. तर फर्स्ट प्लेस आपला आहे रामकुंड. तर चला आपण रामकुंडाला भेट देऊया.
मित्रांनो, असे बोलले जाते की या गोदावरी पात्रात राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती वेगवेगळ्या जागी सापडल्या. जेथे राममूर्ती सापडली ते रामकुंड, लक्ष्मणाची मूर्ती सापडली ते लक्ष्मणकुंड आणि सीतेची मूर्ती सापडली ते सीताकुंड म्हणून ओळखले जाते.
मित्रांनो, हे रामकुंड गोदावरीच्या पात्रामध्ये येतं आणि अ, असे मानले जाते की समुद्र मंथनाच्या वेळेस अ, कलशातून काही अ, थेंब येथे पडले आणि हे रामकुंड पवित्र झाले. त्यामुळे खूप लोक इथे अ, पापमुक्तीसाठी स्नान देखील करतात आणि अस्थि विसर्जन देखील या ठिकाणी केले जाते. असे मानले जाते की अ, अस्थि विसर्जन इथे केल्याने अ, तो व्यक्ती देखील पापमुक्त होतो. दर बारा वर्षांनी येथे सिंहस्थ कुंभ मेळा भरतो आणि लाखो भाविक या स्थळाला भेट देण्यासाठी येतात.
मित्रांनो, हिंदू भाविकांच्या फिरण्यासाठी ही जागा एकदम परफेक्ट आहे, because nashikमधील या एरियामध्ये कपालेश्वर मंदिर, रामकुंड, भक्तिधाम, मोदकेश्वर गणपती मंदिर, नारूशंकर मंदिर, नागशिव मंदिर, गोराराम मंदिर, सोमेश्वर मंदिर यासारखी अनेक मंदिरे तुम्ही इथे येऊन पाहू शकता.
आम्ही आता शंकराचं मंदिर व्हिजिट केलं, पण आतमध्ये व्हिडिओ काढणं अलाउड नाही आहे. सो जितक्या काही क्लिप घेतल्या त्या आम्ही व्हिडिओमध्ये पुढे ॲड करू.
तर या ठिकाणी nashik महानगरपालिका व नववर्ष स्वागत यांच्यातर्फे खूप सुंदर अशी धान्यांची रांगोळी काढलेली आहे. सो चला मी तुम्हाला ती दाखवते.
तर मित्रांनो, आता आपण सीताहरणचे जे दृश्य इथे दर्शवले गेलेले आहेत ते पाहतोय. तर चला बघूयात. आपण सीता गुफेमध्ये चाललेलो आहोत, तर चला बघूयात सीता गुफा कशा प्रकारची आहे ते.
आपण आता एक्झॅक्ट काळाराम मंदिराच्या समोर उभे आहोत. हे जे तुम्हाला मंदिर दिसत आहे ते पूर्णपणे अ, काळ्या दगडापासून बांधलेले आहे आणि त्यामध्ये जी रामाची मूर्ती आहे ती देखील अ, काळ्या दगडाची आहे. त्यामुळे या मंदिराला काळाराम असे नाव पडले. आणि मित्रांनो, अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या मंदिरामध्ये जाण्यासाठी अस्पृश्यांना परवानगी नव्हती, त्यांनी त्यासाठी सत्याग्रह केला. अ, लगातार पाच वर्ष सत्याग्रहानंतर अ, अस्पृश्यांना ह्या मंदिरामध्ये जाण्याची परवानगी त्यांच्यामुळे भेटली आणि आज आपण त्यामुळे मंदिरामध्ये जाऊ शकतो. अ, सो चला आपण आता पुढे जाऊन मंदिराची रचना बघूया. सो आता आपण आतमध्ये एंटर करत आहोत.
हे मंदिर सतराशे नव्वदमध्ये पेशवेकालीन सरदार ओढेकर यांनी बांधले होते आणि हे नाशिकमधील सर्वात मोठे आणि साधे मंदिर आहे. मंदिर भगवान श्रीराम यांना समर्पित आहे आणि भगवान श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या काळ्या दगडाची मूर्ती इथे आहे. मंदिर सत्तर फूट उंच असून बत्तीस टन सोन्याचे शिखर आहे. मंदिराला पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर दिशांना प्रत्येकी एक असे चार प्रवेशद्वार आहेत. मंदिरात चाळीस खांब असलेला सभामंडप आणि नगारखाना, संगीतमय स्तंभरचना आहे जी तीस फूट उंच आहे. मंदिराचे बांधकाम सतराशे ब्याऐंशीमध्ये सुरू झाले आणि सतराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पूर्ण झाले. हे एक प्रमुख हिंदू मंदिर आहे जे nashik शहरात वसलेलं आहे. या ठिकाणी रामचंद्राच्या प्रतिमेची पूजा केली जाते. मंदिराचा इतिहास सुद्धा खूप प्राचीन असून येथील मूर्ती ही काळाराम म्हणून प्रसिद्ध आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारणासाठी जे लढे दिले त्यात काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचे महत्त्वाचे स्थान आहे. फक्त हिंदूंनाच नव्हे तर सत्ताधारी इंग्रजांनाही जाग यावी यासाठी त्यावेळी दलितांना शोषताना सर्व मूलभूत हक्क मिळावेत यासाठी त्यांनी हा लढा उभारला होता. हा लढा दोन मार्च एकोणीसशे तीसला सुरू झाला आणि पुढील पाच वर्ष चालला. त्यावेळी सत्ताधारी इंग्रजांच्या दडपशाही विरोधात काँग्रेस लढत होते तर हिंदू धर्म मार्तंड शाही विरोधात आंबेडकरांचा संघर्ष सुरू होता.
आपण आज काळाराम मंदिराचे दर्शन केलेले आहेत. दर्शन करून खूप चांगलं वाटतंय. तुम्ही बघू शकता, खूप शांत चांगला आणि शांत परिसर आहे इकडे. तुम्ही नक्की एकदा भेट द्या, इथला इतिहास जाणून घ्या.
आमच्या अशाच वेगवेगळ्या नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.